शनिवार तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास आणि आपल्या शिष्यास म्हणाला, शास्त्री आणि परुशी हे मोशेच्या आसनावर बसले आहेत, म्हणून ते जे काही तुम्हाला सांगतील ते सर्व आचारत आणि पाळत जा, परंतु त्याच्या कृतीप्रमाणे करू नका, कारण ते सांगतात पण तसे आचरण करत नाही. जड अशी ओझी बांधून ते लोकांच्या खांद्यावर देतात, परंतु ती काढण्यास ते स्वतः बोटही लावणार नाही. आपली सर्व कामे लोकांनी पाहावी म्हणून ते ती करतात. ते आपली मंत्रपणे रुंद आणि आपले गोंडे मोठे करतात. जेवणावेळीतील श्रेष्ठ स्थाने, सभास्थानातील श्रेष्ठ आसने, बाजारात नमस्कार घेणे आणि लोकांकडून गुरुजी म्हणून घेणे त्यास आवडते. तुम्ही तरी आपणास गुरुजी म्हणून घेऊ नका, कारण तुमचा गुरु एक आहे आणि तुम्ही सर्व भाऊ भाऊ आहात. पृथ्वीवरील कोणाला आपल्या पिता म्हणू नका, कारण तुमचा पिता एक आहे, तो स्वर्गीय आहे. तसेच आपणास स्वामी म्हणून घेऊ नका, कारण तुमची स्वामी तुमचा स्वामी एक आहे, तो ख्रिस्त होय. पण तुमच्यामध्ये जो मोठा असेल त्याने तुमचा सेवक व्हावे. जो कोणी स्वतःला उंच करील तो नमवला जाईल आणि जो कोणी स्वतःला नमवील तो उंच केला जाईल. चिंतन. रूथची गोष्ट आणखीन त्रितासा निर्माण करण्याचे थांबत नाही. बोआज रूथच्या प्रेमात पडतो आणि त्यांना मुलगा होतो. त्याचे नाव ओबेद, ओबेदचा मुलगा जेसेस आणि जेसेसचा मुलगा दावीद. अशा प्रकारे रूथचा पुनर्विवाह झाल्याने येशूच्या चौदा अधिक चौदा अधिक चौदा पिढ्यांच्या वंशावळीमध्ये रूथचे नाव कोरले. त्या दावीद राजाच्या कुळातला येशू होता, ही उल्लेखनीय बाब आहे. शुभवर्तमानामध्ये नियम, विधी आणि उपनियम यांच्या कार्यवाही व कारवाई करण्याकडे फारच लक्ष देणाऱ्या शास्त्री परुशी लोकांना येशू कठोर शब्दात खडसावतो. त्यांच्यासाठी वापरलेले शब्द खूप तिखट, तीक्ष्ण वाटतात. ते सांगतात ते एका एका पण त्यांच्याप्रमाणे वागू नका.
ते देखावा करतात. मनमारताबासाठी ते हपापलेले असतात इत्यादी. कुणालाही गुरु, पिता, मार्गदर्शक म्हणू नये असा येशूचा आग्रह आहे. मोठ्या समाजाने त्याने सेवक असावे हा मोलाचा संदेश देतो. दिवसागणिक मी सकारात्मक होतोय की कडवट ते मी शोधू शकेन.